आयला रे, चिन्ह म्हणजे डोक्याला तापच दिलाय.
अरे सोपं की, चिन्ह म्हणजे आपली इमेज असती.
मग माझंच फोटो लावा की.
खर तर पव्याला पडलेला हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. लोगो म्हणून आपण आपला फोटो का नाही लावू शकत? बघू ह्यो बारका मित्र काय म्हणतोय आपला.
अरे तसं नसतंय रे, जसा फळांचा राजा आंबा तसं सातव्याचा राजा पवळ्या, म्हणून आंबा. काय बाई सातव्य आला फॉर रिझन. वा बाई गरुड अपोजिट वर उडणारा.
नाही रे, काहीतरी हटके पाहिजे. पाहिलं आत्या, लय उशीर झाला रे, घरी जावं लागल, नाहीतर माझा बाप माझ्यावर लय उडल. चल.
वाय बाई कच्ची दाबेली कशी वाटन?
कच्ची दाबेली घेतो का घालून?
अरे मग पाणीपुरी कशी वाटन? जबरदस्त सगळी केलती.
रांडाच्या का मी मग आई चाललो
अयो.
यश, काय चाललंय? अरे तू होमवर्क करणार होतास ना?
पप्पा, ते स्कूलमध्ये मॉनिटरशिपसाठी इलेक्शन्स आहेत ना.
सो what? हे बघ, दोन महिन्यांवर युनिट टेस्ट आहे तुझी, त्यानंतर अबॅकसची एक्झाम, मॅथ्स ऑलिम्पियाडची एक्झाम आणि त्यानंतर दहावी. आणि तू या सगळ्यामध्ये का वेळ घालवतोयस? हे बघ यश, तुझ्यासारख्या टॅलेंटेड मुलांनी या सगळ्यांमध्ये टाइम वेस्ट करणं एकदम चुकीचं आहे. So focus on your study, okay? चल शटडाऊन करते पटकन आणि अभ्यासाला बस. Study first.
ही ही हे असंच होत. अभ्यासू पोराने निवडणुकीत यायचा विचार केला ना की पहिला घरनच विरोध होतो. पुन्हा आपणच म्हणतो भया एक बी उमेदवार अभ्यासू नाही, समदे चोर लबाड लांडगे भरल्यात नुसते. असं कसं व्हायचं हो?
काय ग, काय झालं?
आई, मला ना तुला एक विचारायचं आहे.
अरे बापरे, विचार ना.
मी ना मॉनिटरशिपच्या इलेक्शनसाठी उभी राहिली आहे.
इलेक्शन? बापरे, म्हणजे मतदान वगैरे असेल?
हो, मतदानच आहे.
हम्म.
आणि गंमत अशी आहे की माझ्यासोबत अजून दोन मुलं आहेत.
बर.
एक म्हणजे यश आणि दुसरा प्रवीण.
हम्म.
त्यातला यश आहे ना, तो खूप हुशार आहे आणि मागच्या दोन वर्षांपासून तोच मॉनिटर होतोय. दुसरा प्रवीण आहे ना, तो त्याच्या खोडकरपणामुळे फेमस आहे.
<laughs> हीच तर गंमत आहे ना डेमोक्रेसीची.
पण
पण काय?
मी
तुला नक्की खात्री आहे की तू वर्गाची मॉनिटर झाल्यानंतर तुला नेमून दिलेली कामं आणि दिलेल्या जबाबदाऱ्या उत्तम पद्धतीने पार पाडू शकशील? वर्गातल्या सगळ्या मुलांचे प्रॉब्लेम्स नीट समजून घेऊन अनबायस्ड राहून त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन देऊ शकशील?
हो.
नक्की?
हो.
झालं तर. आता हीच गोष्ट तुला तुझ्या मित्रमैत्रिणींना आणि सगळ्या वर्गाला समजावून सांगायची. बस. तुला गंमत माहितीये, तुझ्या बाबांना ना खूप स्थळं आली होती, पण मला तुझे बाबा आवडले होते ना, मी त्यांना समोर बसवलं आणि त्यांना पटवून दिलं की त्यांची बायको होण्यासाठी मी सगळ्यात योग्य उमेदवार कशी आहे, आणि जिंकले इलेक्शन.
उदाहरण जरी वैयक्तिक असलं तरी संदेश महत्वाचा आहे. मेसेज पालकांनी लेकरांना सपोर्ट केला पाहिजे. निवडणुकांमध्ये सपोर्ट लय महत्वाचा असतो.
काही अवघड नसतं. Cheer up and all the best. चला कॉफी प्या, अभ्यास पण करायचा आता.
हो.
ए, लीडर कसा असतो? तो निडर असतो. हा, कोणासमोर झुकत नाही आणि कोणासमोर वाकत नाही. काय
बाबो, नागरिक शास्त्राच्या पुस्तकात अशा व्याख्या पाहिजेत आणि शिकवायला असे मास्तर.
नाही नाही झुकणार.
हा.
समुद्र के गहरे नीले पानी में एक ऐसा जीव है जो बुद्धिमत्ता, चालाकी और अद्वितीय सामाजिक संबंधों का प्रतीक है। यह है डॉल्फिन। डॉल्फिन, जिन्हें समुद्र का मुस्कुराता हुआ चेहरा।
आज वर्ग चिन्ह दाखवणार चिन्ह.
चिन्ह काही असू दे, त्यावेळेस आपल्याला यशच निवडून येणार आहे.
बरोबर बोलला.
ज्याचं चिन्ह चांगलं असणार आहे ना, मी त्यालाच वोट करणार आहे.
नुसतं चांगलं नाही ग, क्यूट सिम्बॉल सुद्धा पाहिजे. तुला माहितीये का, कोणीतरी ना टेडी बिअरचं चिन्ह घ्यायला पाहिजे.
कोणी केलं रे हा आगाऊपणा? हा,
असला फालतूपणा चालणार नाही माझ्या वर्गात. बरं, सगळ्या उमेदवारांनी चिन्ह निवडली आहेत का?
हो.
हो. हा, मग आता एकेकाने पुढे यायचं, आपापली चिन्ह आपल्या मतदारांना दाखवायची आणि ती चिन्ह का निवडली ते सांगायचं. हम्म.
बॅट बॉल लिंबू चमचा ही चिन्ह सोडून ह्या पोरांनी बाकी काय बी आणावं. माझ्या तर मनात नुसती धगधग धगधग धगधग.
चला, कोण येतंय पुढे?
मॅम मी.
तूच का? ये.
रिस्पेक्टेड मॅम आणि माझ्या मित्रांनो, शाळेने आयोजित केलेल्या या उपक्रमाचं मी स्वागत करतो. उमेदवार म्हणून मला उभा राहता आलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आपली शाळा म्हणजे ज्ञानाचा महासागरच जणू. जसं महासागरात अनेक जलचर प्राणी मुक्तपणे विहार करतात, त्याचप्रमाणे आपण या ज्ञानरूपी महासागरात शिकतो, वाढतो आणि प्रगती करतो. खराखुरा महासागरात अनेक जलचर प्राणी असतात, पण त्यातला हुशार, बुद्धिमान आणि चतुर असणारा म्हणजे डॉल्फिन. म्हणून माझ्या निवडणुकीचं चिन्ह आहे डॉल्फिन.
वा वा वा,
ज्ञानाच्या महासागरातला डॉल्फिन, वा. मी म्हणलं होतं ना, माझा विश्वास आहे या नव्या पिढीवर.
मस्त. तू बाजूला थांब. चला, आता पुढे कोण येणार आहे? हो हो, ये.
लीडर लीडर हा लीडर.
आठव आठव, नीट आठव.
मॅडम, बघून म्हणलं तर चालेल का?
हो चालेल.
कसं आहे हॅशटॅग फ्लेक्झिबल लोकशाही.
लीडर हा निडर असतो, जो कोणासमोर वाकत नसतो, झुकत नसतो. जो झुकत असतो तो लीडर नसतो आणि जो निडर असतो तो लीडर असतो. आणि म्हणून माझं निवडणुकीचं चिन्ह आहे पुष्पा. झुकेगा नाही साला.
पव्या को फ्लावर समझा था लेकिन वो तो फायर निकला. हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा.
पुष्पा, आता तू बाजूला थांब. सावी, ये आता.
बस.
नमस्कार, मी सावी, वर्गमंत्री या पदासाठी एक उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभी आहे. आत्ताच आपले मित्र यश आणि प्रवीण यांनी खूप छान मुद्दे मांडले आणि त्यांची चिन्हही मला फार आवडली. जसं यशने सांगितलं की एक लीडर कायम बुद्धिमान असला पाहिजे आणि प्रवीणने सांगितलं की एक लीडर नीडर असला पाहिजे. या दोन्ही क्वालिटी सोबत ना मला अजून एक क्वालिटी सांगायची, ती म्हणजे लीडरला सगळ्यांना सोबत घेऊन चालता आलं पाहिजे. मला ना असं कायम वाटतं की एकापेक्षा एकीचं बळ जास्त महत्वाचं आहे. सगळ्यांनी सोबत येऊन हातात हात घेऊन एकीने पुढे चालत राहिलं पाहिजे. त्यामुळे माझं चिन्ह आहे युनिटी.
वा वा वा, मस्त.
युनिटी लोकशाहीत लय महत्वाची असती बर का, नाहीतर आजूबाजूला बघताय ना.
काय मग, तुम्हाला सगळ्यांना आवडली का यांची चिन्ह?
हो, आणि मला तर लय आवडली. ज्ञानाच्या महासागरातला डॉल्फिन, निडर पुष्पा आणि युनिटी, जसे चिन्ह तसे उमेदवार.
उमेदवार झाले, चिन्ह झाली, आता प्रचार.